अरे नाही अरे नाही, निखिल वरती आपटून आला. आपण आपटून आला.
मी पलटी गेलो असतो, पलटी त्याच्यावर बाहेर गेलो असतो.
तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर कशात तुम्ही, मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि सकाळचे आता वाजलेत बरोबर साडेआठ झाले. सो मित्रांनो, सकाळच व्हिडिओला सुरुवात केली आहे. आणि मित्रांनो, आज वार आहे रविवार, सुट्टीचा वार आहे. तर आज प्लॅन असा आहे मित्रांनो की आज आमच्या वाडीतली जी सर्व पोरं आहेत, सर्व पोरं म्हणजे जे आमची नाचामध्ये, झाकडी नाचामध्ये आणि कोळी नाचामध्ये जेवढी पोरं आहेत, लहान किंवा मोठी, हे सर्व पोरं आम्ही मिळून वॉटर पार्कला जाणार आहोत निवळीला. सो खूप मजा येणार आहे मित्रांनो, आज खूप राडा होणार आहे. आणि नाही म्हटलात तर आम्ही तीस पस्तीस तरी पोरं असो आम्ही. खूप दिवस प्लॅन चालू होता जायचं जायचं, कारण लहान पोरं आधीच आम्हाला सांगत होते की दादा आम्हाला वॉटर पार्क वॉटर पार्कला जायचं आहे. सो म्हटला चला आता ह्यांची इच्छा आहे तर जाऊया म्हटला, कारण जे आम्ही काही पैसे काढून नाही, जे नाचामध्ये जे पैसे जमले आहेत त्यामध्येच आम्ही त्यामध्येच आम्ही वॉटर पार्कला जाणार आहोत. दरवर्षी आम्ही कसं करतो की पैसे जमले की पार्टी असते, म्हणजे पार्टी करतो. तर दोन वर्ष सलग आम्ही पार्टी केली नाही, त्यामुळे म्हटलं चला आता दोन वर्ष पार्टी केली नाही तर पोरं बोलतात वॉटर पार्कला जायचं आहे, तर म्हटलं चला जाऊया. तर आजचा प्लॅन आहे. सो व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आवडली तर लाईक शेअर करा. आणि सेकंड टाईम माझी ही व्हिडिओ आहे, त्या मागे व्हिडिओ बनवली होती वॉटर पार्कची, सो आता परत बनवतो आहे. आता काय पोरं भरपूर आहेत, पूर राडा असणार आहे, तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. सो चला आता गाडी आले मंदिरामध्ये, स्कूल बस आहे सागर खाडीची. सो चला. आणि मित्रांनो, जे ज्या नाचामध्ये जे नाही आहेत पोरं ते सुद्धा आहेत, कारण पण त्यांची फी घेतलेली आहे. कारण काय काय पोरं म्हणतात की आम्ही पण येतो, तर म्हटलं चला आता येत आहे तर मग त्यांना नाही बोलू शकत नाही. सो चला जाऊया आता मंदिरामध्ये, पोरं जमलेत, लवकर जायचं आहे. सो चला जाऊया आता मंदिरामध्ये. आणि माझ्याबरोबर म्हणजे मी पहिला पण जाणार होतो वॉटर पार्कला, घरचे फॅमिली घेऊन जाणार होतो परत, कारण भाच्याने आल्या होत्या त्यांना घेऊन जायचं होतं. तर म्हटलं आता हा प्लॅन केलेला आहे तर म्हटलं यांच्यावरच घेऊन जाऊया. सो चला, तेजू वगैरे आहे तर चला जाऊया, लेट नको व्हायला. सो मित्रांनो आम्ही निघालो आता आणि इकडे पाठी बघू शकता, इकडे बघा राज आहे, अक्षू, हे बघा हिला हिला एकसारखं जायचं असतं वॉटर पार्कला. माझ्या दोन नंबर बहीण आहे ना, तिची मुलगी स्वरा, आणि एक आपली ही अक्षू आणि ती स्वरा. स्वरा आली नाही, स्वरेला यायला नाही. आणि इकडे बघा हा कोण, हा कोण माहिती आहे का तुम्हाला?
ए राहू दे, तिकडे पूर्ण ओली आहे.
<laughs> कुठे झालं बा, कुठे कुठे?
वॉटर पार्कला. ए ए ए व्यवस्थित दिओ.
तर चला इकडे बघा तेजू, तेजूला पण घेऊन जायचं आहे. सो चला निघूया. इकडे बघा गाडी आलेली आहे आणि पोरं बघा इकडे सर्वांनी टी शर्ट घातले मोर्याची. हे काय नाही, हे जागा नाही. मग तुम्ही निखिल, निखिल तू पण गाडी घेतोयस?
गाडीच घ्या ना.
इकडे बघा पोरं सर्व बसलेत. आई एवढी पोरं
एवढी पोरं म्हणजे एवढी तो आता तूच बोलवलीस ना?
आई शपथ. सिद्धे तू पण गाडी घेतोयस?
नाही, मी काय गाडी एवढी गाडी खाली आहे. एवढी गाडी खाली आहे.
इकडे काहीतरी चाललंय. काय काय करायचं करायचं काय?
काय नाही सोड.
तर मित्रांनो आम्ही आता निघालोय डायरेक्ट निवळीला. इकडे बघा ड्रायव्हर आमचा सागर काळे. इकडे बघा सर्व पोरं बसले आहेत, पाठी पण आहेत बघा. तो मित्रांनो आम्ही आता खंडात पोचलोय आणि पाठी मुलं बघा गाण्यांच्या भेंडा चालू आहेत. इकडे बघू शकता.
गाण्याच्या भेंड्या चालू आहेत जोरात, फुल राडा आहे आज.
काय घेऊन मोठा मॅटर होणार आमचा.
काय बघता लाला लाला काय लाला बोला
हे घे हे घे आमच्या लाला कोंबडी पल्ला आली तंगडी करू नका
हा ना गरम झालाय.
पोरांचा आवाज कुठे आहे? पोरींचा पोरांना बोला गाणी.
देऊचा आवाज येत नाही. हे मटण बोल, आवाज येत नाही तुझा. हे देऊ बोल, गाणं बोल. वाजतय water park आणि रस्त्याजवळच आहे. या साईडला गणपतीपुळे आणि जयगड जाण्यासाठी रोड आहे आणि इकडे मुंबई, गोवा, कोल्हापूर. चला चला लवकर चला, लवकर चला. गॉगल लाव, गॉगल लाव. इकडे नको जा, इकडे. हाय गाईज, चला रे लवकर, चला ये, चला रे लवकर. तो मित्रांनो आम्ही आता पोचलोय निवळीला वॉटर पार्क जवळ. इकडे बघू शकता समोरच आहे, जाण्यासाठी हा रोड आहे. तर तुम्ही इकडे आलात तर निवली स्टॉपला येऊन जवळच आहे, निवली स्टॉप जवळच. इकडेच बघू शकता समोर water park. आणि इकडे बघा सर्व पोरं उतरलेत आमचे, या साईडला बघू शकता. हे एका लाईनीत या रे. हे बघा सर्व पोरं. <laughs> होय होय. हे काय झालं रे? बघ तो चला आतमध्ये जाऊया, तिकीट पण काढायचे आहे. तिकीट वगैरे काढून मग मज्जाच मज्जा. जास्त मी काय मी पण व्हिडिओ जास्त बनवणार नाही, कारण मजा करायला भेटत नाही नंतर. सो चला जाऊया आता. मित्रांनो आम्ही आता आतमध्ये आलोय आणि गर्दी बघा, गर्दी फुल आहे कारण आज रविवार आहे.
बघा गर्दी बघा काय आहे, पोरं आमचीच भरपूर आहेत. अरे तिकीट काढायला गर्दी आहे, तिकीट काढायला गर्दी आहे. शरू काय मग कसं वाटलं?
चांगलं, खूप चांगलं,
मग सांग, याच्यात सांग काय कसं वाटलं तर.
खूप चांगलं वाटतंय. मी वॉटर पार्कला आले, एकदम बेस्ट.
हां फर्स्ट टाइमच आलीस ना?
अजून काय? हा, फर्स्ट टाइम इथे आले, मुंबईला खूप वेळा गेले.
फर्स्ट टाइम ना? ना. हां मग तेच विचार. सो चला ए या साईडला जावा राय, या साईडला राहा, एका साईडला राहा, एका साईडला राहा. काउंटरवर गर्दी बघा मित्रांनो किती आहे तिकीट काढायला, फुल गर्दी आहे. आणि इकडे बघा तिकीट बघा, तिकिटाचं पण दिलंय. मोठ्यांची व सातशे ऐंशी आणि लहानांची पाचशे. फुल गर्दी आहे बघा इकडे पब्लिक. सो चला बघूया आता तिकीट काढायचे आहे. जरा तिकिटाची जरा सेटिंग लावतोय. इकडे बघा सुमितने फोन लावलाय. काय आलं काय बोलला? चला सो मित्रांनो आता आम्ही आलो आतमध्ये आणि इकडे बघा हे लहान मुलांचं हे राईड्स. लहान मुलं काय सर्व मोठी पोरं पण खेळतात. इकडे बघा दिवूचा का चालू झालाय. हे दिवू इकडे बघ, हाय कर हाय. झाला मगाशी शांत होता आणि आता मग आवाज याचा. अक्षू बघ अक्षू. इकडे पोरं बघा सर्व आमची गँग इकडे या साईडला आहे. ए ए वटान इकडे बघा आमची इकडे गँग आली आहे पूर्ण. आणि इकडे बघा रिंकेश <laughs> भावाला पण घेऊन आलोय वॉटर पार्कला. तो पण बोलवत होता मला घेऊन ये म्हणून, तर त्याला सुद्धा घेऊन आलोय. सर्व पोरं इकडे बघा आयला पोरं आता जा, आपली जास्त पोरं आहेत. चला फुल राडा करूया आता. मी पण आता भिजतो जास्त, आता काय व्हिडिओ बनवणार नाही कारण एन्जॉय करायला भेटत नाही. तो चला रिकेश बघा इकडे, रिकेश हा उडी मारतो ना आता. तो आमचा उडा. हे काय झालं रे? हे व्हिडिओ का रे?
कृपया सर्वांनी इकडे लक्ष द्या. वेवपूल चालू होत आहे याची सर्व गेस्टनी नोंद घ्यावी. वेवपूल हा फक्त वीस मिनिटे चालू राहील. धन्यवाद. कृपया सर्वांनी इकडे लक्ष द्या. वेवपूल चालू होत आहे.
पो पो उडी टाक उडी टाक. हा ए तेजू आपण होतोय. सो मित्रांनो एन्जॉय करून झालंय आता. आता लंच टाइम झालाय. पहिला पहिला जेवण करून घेऊया आणि नंतर परत मग एन्जॉय करूया परत. इकडे बघा सर्व पोरं जेवायला चाललेत आता. चला हे सुम्या, हे तुमच्याकडे किती आहे तिकीट? हा हे मग हे घे सहा आणि ह्या दोन आठ, हा माझ्या दोन. तुम्ही कुठं इकडे एन्जॉय करत होता का तिकडे? इकडे बघत आम्ही इकडे पण एन्जॉय करत.
अरे अरे नाही अरे नाही निखिल वरती आपटून आला.
अरे अरे आमचा जीव उडी मारली ना.
आपण आपटून आला.
मी उडी मार, नाक फुटला, व दात फुटला.
मी पलटी गेलो असतो पलटी, त्याच्यावर बाहेर गेलो असतो. मला
माझा दात तुटला बघ.
नाक फुटला तर सांग.
नाक पण फुटला बघ. अरे पोरगी नाही येणार आता.
मी पलटी गेलो असतो आई जाऊन.
मित्रांनो इकडे लाईन बघा,
अरे आपली लाईन लागली असेल तर
जेवायला लाईन बघा किती बघू शकता. इकडे लाईन बघा. नाही भूक लागली लगेच, भूक लागली, भूक लागली काय? हा भेटला. पैसेवाला तू आहेस मग. अरे तिथे एक पोरगी होती तिला मी दम दिला, तिला बोललो इकडून जाऊ नको, ऐकली ना, गेली पुढे आणि पडली पडली चालले आले मी आणि इकडून चालत गेली. लाईन बघा केवढे आहे मित्रांनो.
कालो ए कालो
हे बघ कधी जेवायला भेटेल काय समजत नाही. आतमध्ये पण फुल गर्दी मित्रांनो. आता या साईडला न्यू केलंय जेवणासाठी, पहिला खाली होतो त्या साईडला. रिंक्या पण, रिंक्या भूक लागले ना?
जोराची भूक, परत जायचं आहे.
काय भांडतेस काय?
ये इकडे. मला ओळखलं कसं आहे? मला ओळखलं कोण मी? नाही ओळखलंस? नाही ओळखलंस? असं कसं काय? मी कोण माहितीये काय? नाही. अरे भारी उड्या टाकतोय हा. युट्यूबला दिसशील बा आता तू युट्यूबला.
तो बिझी आहे उड्या मारण्यात.
<laughs> मित्रांनो, पावसाचं आगमन झालेलं आहे. पाऊस पडायला लागलाय बघा. वाजले आता, संपायला आलाय.
या या इकडे इकडे.
वॉटर पार्क बंद होईल आता, पाच वाजता बंद होतो. पाऊस बघा केवढा आलाय. सर्व झाल्यावर आलाय, सर्व झाल्यावर आलाय ना रिंग्या? आधी यायला पाहिजे होता. केवढा जोरात आलाय बघा पाऊस. आई शपथ, जबरदस्त आला पाऊस. चला आता सर्व आमची मंडळी कुठे गेले? सर्व चेंज करायला गेलेत मंडळी. आमचा रिंक्या बघा, रिंक्या पण आलेला आहे.
देवीला होतोय आता, पाऊस थांबलाय.
<laughs> चला आता सर्व निघतील, बाहेर जाऊया का आपण?
हा.
सो मित्रांनो, आम्ही आता पोचलोय घरी आणि वाजलेत आत्ता बरोबर सात वाजलेत. सो मित्रांनो, लेट झाला, खूप मजा केलेली. बा अकरा वाजता पोचलो आम्ही तिकडे आणि तिकडून सुरुवात केलेली ती लास्टपर्यंत. तर आता पूर्ण बंद होईपर्यंत आम्ही तिकडेच होतो. सो पोरांनी खूप मजा केल्याने आणि आता आलोय घरी. खूप दमले सर्वजण. गाडीत तर को-, को-, कोणाचा आवाजच येत नव्हता. सो दिवूने पण खूप मजा केली, अक्षूने पण खूप मजा केली. सो चला आता मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊया. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून सांगा. आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.